सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
भारत सरकारच्या बालविवाह मुक्त भारत या अभियानाला संगमनेरमधील राष्ट्रीय स्थायी विकास संस्थेच्या वतीनं पाठिंबा देण्यासाठी तालुक्यातील विविध शाळेतील किशोरवयीन मुलींना एकत्रित करून रॅली आणि पथनाट्य सादर करत प्रबोधन केलं गेलं. यावेळी दिल्ली येथील विज्ञान भवन या ठिकाणी केंद्र सरकारनं बालविवाह विरोधी बालविवाह मुक्त भारत या मोहिमेचा शुभारंभ केला. तर सरकारच्या वतीनं ऑनलाईन पद्धतीनं सर्वांना शपथ दिली गेली. हा कार्यक्रम देशभरातील सर्व जिल्हे आणि तालुक्यात ऑनलाईन पद्धतीनं पार पडला. संगमनेरमधील राष्ट्रीय स्थायी विकास संस्थेच्या वतीनं मातोश्री लॉन्स या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं.
बालविवाह हे एक सामाजिक दुष्टत्व आहे आणि बेकायदेशीर आहे, जो मुलींच्या शैक्षणिक, सामाजिक, आरोग्य आणि विकासात बाधा आणतो आणि त्यांची स्वप्ने होण्यापासून रोखतो. त्यामुळे मी शपथ घेते की मी बालविवाह विरोधी होईल तितके प्रयत्न करेन. माझ्या परिवारात.
तर या कार्यक्रमासाठी संगमनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल नागणे, गटशिक्षणाधिकारी बाळासाहेब गुंड, पंचायत समितीचे अरगडे, केंद्रप्रमुख रहाणे, राष्ट्रीय स्थायी विकास संस्थेचे सचिव डॉक्टर चंद्रशेखर दिवेकर, मुख्याध्यापक संदीप सातपुते, मंगल शिंदे, अनिता उगले, विकास पुंड यांसह संस्थेचे प्रकल्प प्रमुख प्रदीप दारोळे आणि मान्यवरांची उपस्थिती होती. बालविवाह कायदा अंमलात आणून गावोगावी होणाऱ्या बालविवाहाला पायबंद घालावा यासाठी प्रबोधन करण्यात यावं आणि म्हणूनच सरकारनं ही मोहीम आजपासून सुरू केली आहे. याविषयी प्रकल्प प्रमुख प्रदीप दारोळे, मंगल कदम, संदीप सातपुते यांनी माहिती दिली.
तसं आज तुम्ही ही जी प्रतिज्ञा घेतलेली आहे ही व्यवहारामध्ये आणण्याचा प्रत्येकी प्रयत्न करावा.
तर गटविकास अधिकारी अनिल नागणे, गटशिक्षणाधिकारी बाळासाहेब गुंड यांनीही मार्गदर्शन केलंय. विद्यार्थिनींनी पथनाट्याच्या माध्यमातून प्रबोधन केलं.
मुलांनी त्यांच्या लहान बहिणीला, मोठ्या बहिणीला, आता कारण आज तुम्ही जेवढ्या आहात तुम्हाला बहुतेक घरामध्ये अजून एक दोन बहिणी छोट्या मोठ्या असू शकतील.
नमस्कार मंडळी, नमस्कार. आज आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सादर करीत आहोत पथनाट्य. आमच्या पथनाट्याचा विषय आहे बालविवाह. चला तर मंडळी, बघूया पथनाट्य. अहो, ऐकतात का? काय ग, काय झालं?
मला तुम्हाला एक गोड बातमी सांगायची आहे. सांग ना. तुम्ही बाबा होणार आहात. खरंच बाबा? आई बाबांना ऐकून तर खूपच आनंद होईल. आई बाबा,
काय रे मुला, काय झालं?
मला ना तुम्हाला एक गोड बातमी सांगायची आहे.
सांग ना मग.
तुम्ही आजी आजोबा होणार आहात.
आई, माझी गुणाची सून.
शाब्बास मुला शाब्बास, ही तर खूपच गोड बातमी आहे.
एकदा पेढा झाला की मी गावभर जेवण देईन.
आज झालाय की कधी मी माझ्या नातवाला हातात खेळवेल.
ढोंगी बाबा की जय, ढोंगी बाबा की जय, ढोंगी बाबा की जय, ढोंगी बाबा की जय, ढोंगी बाबा की जय.
सुमन, ऐ सुमन,
काय ग विमल, काय झालं?
तुझ्या घरी एवढी गर्दी कशाची?
अगं आम्ही ना एका बाबाकडे गेलेलो होतो. त्या बाबांनी माझ्या सुनेला प्रसाद दिला व तिला मुलगा झाला. आज त्या मुलाला आशीर्वाद देण्यासाठी हे बाबा आलेले आहे.
माझ्या सुनेला देतील का ते प्रसाद?
हो, नक्कीच देतील.
सुनबाई, ए सुनबाई,
काय वाटत्या?
काय वाटत्या? चल, आपल्याला एका बाबाकडे जायचंय.
काय समस्या आहे तुमची?
आमच्या सुनेला प्रसाद द्याल का तुम्ही?
हो हो, नक्कीच देईल.
स्वागत आहे तुमचं या भारतभूमीवर, जेथे प्रत्येक घर हे पुरुष प्रधान संस्कृतीचे आहे. आज की नारी जो समाज के नजरों में है बेबस और मारी, एक दिवस आम्ही स्वतःच्या पायावर उभे राहू आणि समाजाचा दृष्टिकोन बदलू.
ज्या समाजाला तुमचं काही पडलं नाही, मग तुम्ही कशाला चालले त्या समाजाचा दृष्टिकोन बदलायला?
आतापर्यंत हे असे चालत आले आहे. स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन कधीच बदलणार नाही. आई आई, मला मोबाईल पाहिजे.
हो, घेऊ. आई, मला पण मोबाईल पाहिजे.
मोबाईल? तुला कशाला पाहिजे मोबाईल?
या ठिकाणी हिंदीमध्ये आपण बालविवाह विरोधी शपथ घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आजचा जो मुख्य कार्यक्रम आहे, जसं मान्यवरांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे की बालविवाह मुक्त भारत आपलं हे करायचं आहे, तर त्या दृष्टीने आपण सर्वांनी हा निश्चय केला पाहिजे की आपण आपलं लग्नाचं जे वय आहे ते 18 वर्ष आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वतःच्या पायावर ज्यावेळेस उभं राहू त्याच वेळेस विवाहाचा विचार करूया.
माझा सुकेवाडी गाव असेल किंवा परिसर असेल किंवा प्रत्येक ठिकाणी ज्यावेळी आपण भेटी देतो, पालकांशी सुसंवाद साधतो, त्यावेळी एक गोष्ट निश्चित जाणवते, प्राथमिक शिक्षक किंवा माध्यमिक शिक्षण आजही झाल्याच्या नंतर मुलींना काही पालक आदिवासी दुर्गम पाड्यावरील दूर शिक्षणासाठी पाठवायला तयार नाहीत, जेणेकरून आज एखाद दोन प्रसंग जर काही घडले तर त्याच्यावर खूप चिंतन होतं. परंतु आमच्या विद्यार्थिनी प्रत्येक क्षेत्रामध्ये आज जे पुढे जात आहेत याच्यावरही चिंतन होणं तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून मग मुलीला पुढं शिक्षणाला पाठवण्यापेक्षा तिचं लग्न करून दिलेलं बरं या विचारात आजही मोठ्या संख्येनं पालक त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि म्हणून ही अतिशय चिंतनीय अशी बाब आहे. त्याची जनजागृती खऱ्या अर्थानं राष्ट्रीय स्वरूपात आजपासून सुरू होते आणि राष्ट्रीय स्थायी विकास संस्थेचे प्रकल्प अधिकारी प्रदीप दारोळे सर आणि ही सर्व टीम आज खरं तर या जनजागृतीला त्यांनी सुरुवात केलेली. अतिशय स्तुत्य असे उपक्रम राष्ट्रीय स्थायी विकास संस्थेचे सातत्यानं असतात. गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवाहात आणण्यासाठी अनेक स्वरूपाची मदत सातत्यानं करणारी ही संस्था, हिच्या इतकी चांगली संस्था खरंच मी नगर जिल्ह्यात आजपर्यंत पाहिली नाही.
आज मला असं वाटतं की तुमच्याबरोबर तुमच्या प्रत्येकाचा एकतरी पालक यायला पाहिजे होता. आणि खरं तर ही पालकांची जबाबदारी आहे. तुम्ही तर आज ओथ घेतली आहेत, ओथ म्हणजे प्रार्थना. मगाशी मी हे बघत होतो तर बराचसा कार्यक्रम जो ऑनलाईन होता तो हिंदी आणि काही इंग्लिशमध्ये पण होता. आता तो कितपत आपल्या इवन <laughs> टू अंडरस्टँड कुठलं बिल आहे आणि काय आहे, या गोष्टी थोड्याशा आलाईदा ठेवू. आज हळूहळू कुटुंबाचा आकार कमी कमी होत चालला आहे. म्हणजे मला आठवते माझे आजी आजोबा होते 50-70 वर्षापूर्वी, त्यांना 6-6, 8-8 मुलं होतात. आता हळूहळू प्रत्येक पहिलं हे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुटुंब नियोजन असतं की एका घरामध्ये आपलं उत्पन्न किती, आपण किती मुलांना पोसू शकतो याचा विचार हा प्रत्येक पालकांनी केला पाहिजे. पालकांचं, मोठ्या लोकांचं प्रबोधन या कार्यक्रमामध्ये खरं तर जास्त महत्त्वाचं आहे. पण आता तुम्ही छोट्या छोट्या मुली आहात, मला वाटते 5वी ते 10वी वयोगट इथे मला दिसतोय. तुम्ही स्वतः एखादी समोर आपल्या एक एम ठेवायला पाहिजे. एम म्हणजे काय की एक उद्दिष्ट. काय असतं की जेव्हा तुम्ही घरच्यांना सांगाल की मी कमीत कमी 12वी तरी आजकाल तर आता एकदम बेसिक झालं. पूर्वी जसं 5वी पास झाला तरी त्याला खूप रिस्पेक्ट होता, आता 12वीला सुद्धा तेवढा नाही आहे.
कमीत कमी आपण ग्रॅज्युएट व्हायला पाहिजे. मी डिग्री शिक्षण घेणार हे घरच्यांना तुम्ही ठामपणे सांगायला पाहिजे. आता ज्यांना चांगले मार्क्स पडतात ते सायन्सला जाऊ शकतात, डॉक्टर, इंजिनियर, कोणी शासकीय अधिकाऱ्यामध्ये जाऊ शकतात, कोणी वकील होऊ शकतं. तर आधी त्याला बेसिकली तुम्हाला आधी डिग्री घेणं गरजेचं आहे. आता हे तुम्ही ठामपणे घरामध्ये का सांगायला पाहिजे की डिग्रीचं पूर्ण एज्युकेशन किंवा त्याचं जे काही <clears throat> काळ लागतो तो जवळजवळ 20 ते 21 वर्षाचा आहे. म्हणजे तुमचं त्यावेळेला वय आपोआपच 20-21 वर्ष होऊन जातं. आणि ज्या वेळेला मी माझ्या ग्रॅज्युएशन घेईन, आणि हे दोन कारणाकरता मी असं करेन, असं तुम्ही घरी सांगा असं मला वाटतं की जर मी सुशिक्षित असेल तर माझ्या पुढची जी पिढी आहे ती माझ्या शिक्षणामुळे मी त्यांना सुशिक्षित करू शकते, त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करू शकते.
जीवनामध्ये ज्यावेळेस तुम्ही शिकता त्यावेळेसच तुम्हाला घरच्याला सांगता येईल की मी 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर लग्न करते. आता तो अधिकार तुम्हाला छोट्यांना नाही, घरचे ठरवतात आणि आपल्याला इच्छा नसताना हो म्हणावं लागतं. याच्याकरता अगोदर शिक्षणाचा आग्रह धरा. शिक्षण परिपूर्ण झाल्यानंतर काय चांगलं काय वाईट, काय योग्य काय अयोग्य हे घरच्याच्या सुसंस्कारातून ठरल्यानंतर मग विवाहाचा तुम्ही होकार द्यावा, अशा मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो.
खरं तर राष्ट्रीय स्थायी विकास संस्थेतर्फे या अभियानाची सुरुवात 1992 पासून झाली असं मी म्हणेन. कारण की जेव्हा विडी कामगार महिला आणि त्यांची मुलं तंबाखूच्या ज्या दुष्टचक्रातून बाहेर काढण्याचं काम जिथून सुरू झालं आणि बालविवाह ही समस्या खरं तर तिथून संस्थेच्या लक्षात आली होती की मुलींचं शिक्षण जर अपूर्ण राहत असेल तर तो त्याचा थेट संपर्क मुलींच्या विवाहाशी जोडला जातो. कारण की जेव्हा शिक्षण तुटतं तेव्हा मुलगी आपोआप घरी राहते आणि घरी राहिल्यानंतर तिच्या लग्नाची घाई पालक करतात. तर आपण मुलींच्या शिक्षणामध्ये सातत्य कसं ठेवता येईल, मुली बालवाडीतून पहिलीमध्ये, पहिलीतून प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षणमधून माध्यमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षणातून 12वी, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज कसं पुढं करता येईल यासाठी सतत प्रयत्न करत आहे.
बालविवाह विरोधी शपथ सगळ्यांनी तुम्ही घेतली. निश्चितपणे लग्नाच्या वयाची मर्यादा पाळण्याचं महत्त्व सगळ्यांना आपण पटवून देत आहात, हे कौतुकास्पद काम आपण सगळे करत आहात, त्याबद्दल मनापासून अभिनंदन करतो. परंतु स्थायी विकास संस्था जी आहे, राष्ट्रीय स्थायी विकास संस्था, ही खूप वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोजेक्ट्सवर काम करते. मी नेहमी ग्रामीण भागात फिरताना मला जाणवतं की आमच्या बचत गटाच्या विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी असतात, महिलांच्या विविध प्रश्नांवरती, लहान किशोरवयीन मुलींच्या विविध प्रश्नांवरती काम करत असतात.
दरवर्षी किशोरवयीन मुलींना सायकल वाटपाचं मोठं नियोजन ते करत असतात. वेगवेगळ्या पद्धतीचे सामाजिक कामं अत्यंत निस्वार्थपणे ही संस्था करत असते. त्यामुळे वेळेची गडबड असली तरीसुद्धा मी एक 5 मिनिट येऊन जातो असं मी म्हटलं, त्यानुसार मी येऊन गेलो. हे चांगलं काम करणाऱ्यांच्या आपण सोबत उभं राहिलं पाहिजे या भावनेतनं फक्त मी इथं आलो. निश्चितपणे तुम्हाला सगळ्यांना आता या आपल्या मुली महिला सगळ्या आहेत त्यांना मार्गदर्शन आपल्या मान्यवर सगळ्यांनी केलेलं असेलच, त्याला मी फक्त माझा पाठिंबा व्यक्त करतो.
या कार्यक्रमासाठी संस्थेचे पदाधिकारी प्रदीप दारोळे, योगेश तारडे, किरण जाणेकर, संभाजी कसबे, गोरक्ष घोडे, पांडुरंग दराडे, अमोल मगर, सुप्रिया जाधव, हर्षा बागुल, कोमल जगताप, वैशाली भालेराव यांनी सहकार्य केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंगल काळे यांनी करून सर्वांचे आभार मानले. तर कार्यक्रमासाठी पोखरी बाळेश्वर, वेल्हाळे, सायखिंडी, वडझरी बुद्रुक, वडझरी खुर्द, कवठे कमळेश्वर, धनगरवाडी, तळेगाव, करुळे, झोळे, पिंपळगाव माथा, तिगाव, पोखरी हवेली या गावातील शाळेच्या विद्यार्थ्यांनी, शिक्षक आणि महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.